नमस्कार मंडळी.
नमस्कार.
सोनूच्या मम्मीचं धुणं धुवायचं काम चालू आहे पा.
आज उशीर झाला आता मला धुणं धुवायला.
आणि सोनूच्या मम्मीच्या मैत्रिणी बी आल्या पा गप्पा मारायला तिला.
मला भेटायला आल्या त्या आज.
ही दोन दोन येण्यावाली पोरगी आहे ना, हिचं नाव श्रावणी आहे आणि ही दुसरी सरला आहे, आहे ना?
एक मै भाषीन, एक मै पुतणी.
हा, श्रावणी माया भावाची पोरगी आहे, पुतणी, आणि ही आमच्या दाजीची आहे पोरगी, भाचीमई.
हा. हा.
तर ह्या बी गप्पा मारायला आल्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला आमच्या यूट्यूबच्या प्रवासाविषयी सांगणार आहे की आम्ही यूट्यूबवर कसे आलो, आम्ही व्हिडिओ कसे शूट करतो, आम्हाला काही पैसे बिशे भेटते का नाही, हे सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे तुम्हाला आज.
हा. कधीपासून चालू केलं?
हा, तर काय झालं, आम्ही 2021-22ला बहुतेक यूट्यूब चालू केलं होतं.
हा.
आणि तेव्हा आयडिया कशी भेटली, गणेश शिंदे मोहोळ, सगळे ओळखत असन तुम्ही, ते लय फेमस झालते.
हा. ओळखते.
मग त्याला पैसे भेटत होते आहे ना.
हा.
तर मग आम्हाला वाटलं की आपण बी बनवू त्याच्यासारखे व्हिडिओ.
आपल्याला बी दोन पैसे.
हा, तर त्याचं पाहून आम्ही बी यूट्यूबवर व्हिडिओ बनवायला चालू केलं. तर आम्ही एक 2-3 महिने व्हिडिओ बनवले पहा.
हा.
पण आम्ही आता खेड्यात राहतो, इकडं इकडं लय नाव ठेवायला लागले सोनूच्या मम्मीला बाया. काय म्हणायचं का तुला बाया?
ते म्हणायच्या नवऱ्याला चांगला झाडूवर करती तू आणि उलटून बोलती. मग मला चांगलं नव्हतं वाटत. मी कामाला जात होते सगळं दिवसभर ते ऐकायला.
ही रोजानं जायची, मग रोजानं आणखी बाया राहायची हिच्या संग.
हा.
त्या बाया ते व्हिडिओ पाहून तिला म्हणायच्या की तू असंच करती व्हिडिओ, तू तसंच करती.
हा.
तर मग ही म्हणली की मला काही व्हिडिओ काढायचे नाही, आपण हे बंद करून टाकू. तर मग तिला थोडं समजून सांगायचा प्रयत्न केला, पण तिनं काही ऐकलं नाही.
मी काही नाही ऐकलं बाई.
तर मग आम्ही एक 3-4 महिन्यातच बंद करून टाकलं आपण यूट्यूब आहे ना.
हा.
तरी बी आम्ही त्या 3-4 महिन्यात सगळा क्रायटेरिया कंप्लीट केला होता बरं.
पूर्ण.
आमचे 10-11 हजार सबस्क्रायबर झालते, पगार बी आला असता आम्हाला लगे.
सबस्क्रायबर झाले. हो.
पण मग असं झाल्यामुळं बंद केला. मग मधी 2-3 वर्ष बंदच होतं पा.
2 वर्ष.
हा, पण मागच्या वर्षी काय झालं, आम्ही घरचं वावर आणि बाहेर आणखीन लोकांचे वावरं असं केलं आणि त्याच्यात दिली सरकी लावून कापूस, आणि मागून पाऊसच पडला नाही, सरकीचं सगळं पाता आलं न खाली.
केले. हो.
मग लय मोठं नुकसान झालं, आमची शेती लॉसमध्ये गेली. आणि इतकी घरून पैसा गेला, इतकी तंगी आली की मला बी लोकांच्या कामाला वॉचमनची ड्युटी पकडणं पडली एका शाळावर.
घरून पैसा गेला.
मग आम्ही विचार केला की आता जर या परिस्थितीतून बाहेर निघायचं असेल तर आपल्याला काहीतरी जोड व्यवसाय शेतीला चालू करणं पडेल. तर मग काय व्यवसाय करावा बुवा, काय करावं, कारण प्रत्येक व्यवसायाला भांडवल लागतं ना. तर म्हणलं परत आपण व्हिडिओ बनवू, तुला कोणा किती बी नाव ठेवलं ऐकू नको म्हणलं.
ऐकू नको म्हणे.
तर मागच्या वर्षी नोव्हेंबर डिसेंबरच्या टायमाला आम्ही परत यूट्यूबवर व्हिडिओ बनवायला लागलो. तर आम्ही तिथं 2 महिने व्हिडिओ टाकले पण ते काही चालले नाही.
नाही.
व्ह्यूज नाही यायच्या त्याला, 1000, 500, 2000 असे यायच्या ना. वॉच टाईम पूर्ण होत होता ना, काही क्रायटेरिया कंप्लीट नव्हता होत. मग हा, तर व्हिडिओ टाकत होतो आम्ही.
तरी पण आम्ही व्हिडिओ टाकत होतो.
पण मग समोर माझ्या मामाचं पोरगं राहतं साला, तर तो म्हणला की तुम्ही इंस्टाग्रामला टाका, व्हायरल होईल.
हा.
त्याचं आम्ही ऐकलं तर आमचा दुसराच व्हिडिओ व्हायरल झाला. आणि योगायोग असा की सगळेच व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले, लाखात हजारात व्ह्यूज यायला लागले आहे ना ग.
हो.
आणि त्याच्यानंतर फेसबुकला बी व्हायरल झाले. मग दनाट चाललं सगळं, आम्ही फेमसच झालो लगे.
इंस्टाग्रामवर जास्त फेमस झालो.
हा, फेमस झालो आम्ही. आणि सगळ्यात पहिलं कमाई फेसबुकहून चालू झाली आपल्याला आहे ना.
हा.
फेसबुक आमचं मॉनिटाईज झालं. आम्हाला पहिले 2-3 पेमेंट 5,000, 4,000, एकदा 8,000.
अशा आल्या.
त्याच्यानंतर बी एक समजा 4-5 पेमेंट उचलले आम्ही. आणि मग इंस्टाग्रामहून बी आम्हाला ॲडव्हर्टाईजचे पैसे यायला लागले बरं का. ॲडव्हर्टाईज केली की 2,000 3,000 रुपये यायचे आम्हाला. आणि मग अचानक फेसबुक आमचं बंद झालं. तिकडं आम्हाला कम्युनिटी गाईडलाईनचा स्ट्राईक आला. मग ते डिमॉनिटाईज झालं. तर मग फक्त इन्कम चालू होतं इंस्टाग्रामहून. 8-4 दिवसाला काहीतरी जाहिरात यायची आणि मग त्याच्यावर मग आम्ही म्हणलं की आता फेसबुक बंद झालं तर परत आपण यूट्यूबकडं ध्यान देऊ, आहे का नाही.
हा.
मग आम्ही यूट्यूबवर मन लावून काम करायला चालू केलं तर यूट्यूब बी मॉनिटाईज झालं. यूट्यूब मॉनिटाईज झालं तर आता 5-6 महिने झाले पहा मॉनिटाईज होऊन, आहे ना ग.
हो. म्हणजे पाच एक पेमेंट काढले आम्ही लगेच.
तर हां, 5 एक पेमेंट निघते. तर आम्हाला जास्त पैसे नाही येत, कारण आम्ही जास्त आमच्या कॉमेडी रील राहत्या आणि ज्या छोटे छोटे व्हिडिओ राहते ना, तर याचे काही जास्त पैसे येत नाही. पण यूट्यूबचं कसं राहतं की $100 झाले की तुमचा पगार येतो. तर आमचे दर महिन्याला कमीत कमी $100 तर होतेच.
हा.
म्हणजे आम्हाला पगार येतो तिकडून, दर महिन्याला येतो. आणि आता आम्ही लाँग व्हिडिओ बी टाकायला लागलो तर थोडंसं शिल्लक येतं. पण आम्ही लय बोर नाही मारीत की तिथं कसं राहतं, यूट्यूबला मोठे व्हिडिओ बनवणं पडते 10-11 मिनिटाची.
तेवढे मिनिटाची आम्हाला व्हिडिओ काही बनवता येत नाही, कायच बोलावं तेवढे मिनिटं.
हा, तितकं काही कळत नाही. मग आम्ही एक 4-5 मिनिटाचे, 3, 4, 5 मिनिटाचे व्हिडिओ बनवतो.
बस.
पण त्याच्यावर कमी ॲड येत्या व्हिडिओ चालू व्हायच्या अगोदरच. आणि जे मोठे व्हिडिओ राहते ना, ते तर 2-3 ॲड येत्या.
2-3 ॲड येत्या.
तर मग तेवढे पैसे नाही होत त्याचे. पण निघतंय ना पगार दर महिन्याला थोडाफार का होईना, त्याच्यात आम्ही खुश आहे.
खुश आहे.
तर आता इंस्टाग्रामची बी येते आपल्याला ॲडव्हर्टाईज, हप्त्याची एक अर्धी राहतीच समजा, 4-5 ॲडव्हर्टाईज करतो आम्ही इंस्टाग्रामला बी.
हा.
फेसबुकला फक्त आम्ही रील टाकतो, मोठाले व्हिडिओ नाही टाकत. तर तिकडूनही येते आम्हाला 2-5 हजार रुपये आणि यूट्यूबचे बी येते. तर आता सध्याच्या घडीला तिन्ही ठिकाणाहून बी चालू आहे इन्कम बरं का.
थोडं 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 चालू आहे.
हां हां तर आता सांगतो की व्हिडिओ कसे शूट करतो आम्ही. तर जेव्हा आम्ही नवीन चालू केलं होतं मागच्या नोव्हेंबर डिसेंबरला, तर तेव्हापासून तर जून लोक आमच्या व्हिडिओची शूटिंग सोन्या घ्यायचा, कारण उन्हाळ्याच्या सुट्ट्या होत्या, उन्हाळा होता ना तो, उन्हाळ्याच्या सुट्ट्या होत्या, तर सोन्या शूटिंग घ्यायचा आमची.
हा. हा.
आणि मग नंतर त्याची शाळा चालू झाली, तर आम्ही काय विचार केला की बाबा याला याचा नाद नको लागायला व्हिडिओचा, सोनूला, त्याला त्याचं ध्यान अभ्यासात राहावं म्हणून आम्ही त्याला ना शूटिंग बी करायला नाही लावत आणि व्हिडिओत बी घेत नाही त्याला.
सोनूला. नाही.
तो सकाळी शाळेत जातो, हा 4-5ला शाळा सुट्टी, तिथून ट्युशन गिवशन करून संध्याकाळीच घरी येतो तो.
संध्याकाळीच येतो. हो.
मग तिथून पुढं मग व्हिडिओ कसे शूट करायचे, तर मग आम्ही असं सेल्फी कॅमेऱ्यानं असं धरून मग त्याच्यासमोर बोलायचं, कॉमेडी व्हिडिओ बरं का.
बस.
आणि त्याच्यानंतर मग एक स्टँड बी आलं पहा आम्हाला गिफ्ट. बाळांनो थोडंसं बाजूला सारखा, हां या पहा, ह्या स्टँडवर ठेवून काढायला लागलो आहे ना.
हा.
आणि आता समजा सोन्या असला घरी तर मग सोन्या घेतो शूटिंग, असं काही सेल्फी कॅमेऱ्यानं काही या स्टँडवर ठेवून. या बाळांनो या या, हा दाखिलं मी दाखिलं स्टँड.
काहीच नाही. या परत या.
तर शूटिंगवर काही आम्ही जास्त हे नाही करत की ते असे वेगवेगळ्या अँगलनं घेणं वगैरे, एकाच अँगलनं त्याच्यासमोर बोलतो आम्ही. त्याच्यानंतर आता तुम्हाला कमाईचं बी सांगितलं, शूटिंग कसं घेतो ते बी सांगितलं आहे ना. आणि कंटेंट म्हणजे आम्ही जे जोक वगैरे वापरतो ना, हे कुठून आणतो ते सांगतो आता. तर असं राहतं पहा, तुम्हाला जर फेमस व्हायचं असलं तर तुम्हाला अलग काहीतरी करणं पडेल ना बाकीच्यापेक्षा, तेव्हा तुमचे व्हिडिओ लोक पाहिन ना.
बरोबर आहे.
तर आम्ही काय केलं, नवीन नवीन 2-4 महिने आपल्या जीवनात बी काहीतरी जोक घडते ना. समजा या मुली आल्या इथं, मी बोललो त्याला काही, तर काही न काही जोक घडतो. मी आता हिला म्हणलं की तुला 2 येणे आहे आणि तुला कसं काही नाही दुसरीला, बरोबर आहे का नाही? काहीतरी जोक घडतो. तर मग आता लहानपणापासून आता एवढा मोठा झालो मी, तर बरेच जीवनात जोक घडलेले राहते ना, आम्ही ते जोक वापरले.
पहिले.
हा तर या पहा, ही हिर आहे, ही तुम्हाला दिसतं असेल मोटर गिटर. तर लहानपणी लय विहिरी नव्हत्या आमच्या गावामध्ये, तर गावातले लोक या हिरीवर पाणी भरायला यायचे, तिला पाणी बी होतं पाहिलं ना. तर मग आमच्या गावामध्ये देवी बसायची, दुर्गा देवी नवरात्रात, बरोबर आहे का. तिथं व्हिडिओ लावायची आणि पिक्चर दाखवायची संध्याकाळच्या टायमाला, लोकायला करमणूक, व्हिडिओ म्हणायचे त्याला.
हा.
तर मग ते पिक्चर पाहून आलो मी गावातून.
अजय देवगणचा पिक्चर होता, दिलवाले होता काय ऐकून, त्याच्यात एक डायलॉग आहे, I love I love आहे ना.
हम्म.
मग आपलं काय राहतं, आपण एखादं गाणं ऐकलं किंवा डायलॉग ऐकलं आणि दिवसभर आपल्या तोंडात येत राहत होतो, आपोआप येतं ना.
हा, आपोआप येतं.
तर मग मी लहान होतो समजा या पोरीवानी, तर मग ते I love I love असं म्हणायचो मी ते पिक्चर पाहून आल्याच नंतर. तर ते पाणी भराले हिरीवर बाया आलत्या त्या ना, ते ऐकलं I love I love, बरोबर आहे. मग I love you म्हणत असन मी, तर मग ते म्हणले काय रे I love you बापा लव you, बरोबर आहे का?
हा.
<laughs> बरोबर आहे का? काय रे I love you बापा लव you असं बोलले ते मला. तर मग ते जोक मी आत्ता वापरला तर तो व्हिडिओ आमचा व्हायरल झाला, बरोबर आहे.
हो.
त्या व्हिडिओमुळं जवळजवळ 10,000 फॉलोअर वाढले आमचे, 10,000 वाढले आणि तिथून ग्रोथच भेटली चॅनल. तर असे जीवनातले रिअल जे जोक होते ते आम्ही नवीन नवीन वापरले आणि ते वेगळं होतं, नवीन जोक होते लोकांसाठी, मग आम्ही व्हायरल झालो. दुसरं शिवकन्याची स्टाईल, मान हालाची, तोंड वाकडं करायची आणि तिचं बोलणं, आम्ही जी भाषा आहे जसं आम्ही घरी बोलतो तीच भाषा ठेवली आम्ही, जसं आहे तसंच दाखवायचा प्रयत्न केला, ते बी लोकायला आवडलं, बरोबर आहे की नाही.
तसंच.
तर तुम्हाला जर फेमस व्हायचं असेल तर बाकीच्यापेक्षा वेगळं काहीतरी करणं पडेल, तेव्हा तुम्ही फेमस व्हासाल. तर आम्ही बी तसेच फेमस झालो. मग आता फॉलोअर वगैरे वाढलेले सगळीकडं आहे ना, इंस्टाग्रामला 3 लाख आहे, यूट्यूबला लाखभर आहे, फेसबुकला 2-1 लाख आहे. तर काही ना काही व्ह्यूज येत्या, मग थोडंफार कंटेंट समजा व्यवस्थित बी नसलं तर व्ह्यूज येत्या, आता काही इश्यू नाही. तर आता तुम्हाला काय सांगितलं मी, कमाईचं सांगितलं, व्हिडिओ कसे काढतो आम्ही ते बी सांगितलं, आणि हा कंटेंट कोणतं वापरतो ते बी सांगितलं.
जोकचं पण सांगितलं.
आता काय राहिलं असेल ना तर ते कमेंट करून सांगा तुम्ही आम्हाला.
हा, ते पण सांगू.
हा, तर मग आम्ही तुम्हाला
नक्की.
पुढे एक व्हिडिओ बनवू आम्ही आणि त्याच्यात सांगू इन्कम वगैरे बी याच्यामध्ये, पैसा बी आहे, प्रसिद्धी बी आहे, सगळं आहे याच्यामध्ये.
अपमान मान बी याच्यामध्ये.
अपमान फेमस उस्तरच राहतो, नंतर काही तुम्हाला कोणी काही म्हणत नाही.
हा.
फेमस झालं तर सगळं चांगलेच म्हणते, वावाच करते, वा त्या गंगेत कोणी बी हात धुतं. आणि फेमस होस तर मग थोडंसं तुम्हाला नावच ठेवणार आहे कोणी बी. तर असं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आणखी काही जाणून घ्यायचं असेल तर ते बी कमेंटमध्ये विचारा, नक्की तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊ, कमेंटला उत्तर देऊ.
हा.
तर चला, व्हिडिओ खूप मोठा होतोय. धन्यवाद.
बाय.
धन्यवाद.